मित्रांनो, मी आता आहे गोडवलीमधल्या या हिंद केसरी बलमाच्या दावणीला. आणि मित्रांनो, तुम्ही या बघा कसा डौलदार आणि त्याचं माप आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, त्याचबरोबर ह्या वजीर ग्रुप म्हणजे साताऱ्यातला हा जो बलमाचा गोठा आहे त्यांच्या ग्रुपचं नाव आहे वजीर. म्हणजे वजीर म्हणजे तुम्हाला माहित आहे सगळ्यात त्यांचा सगळ्यात जुना बैल, त्याच्याच नावाने ही दावण आहे. आणि का हिंदकेसरी बलमा तो तो तुम्ही बघताय प्रत्येका मैदानामध्ये नाव करतोय. आणि त्याचबरोबर आता हे एक नवीन वासरू घेतलंय या दावणीने, नाव आहे त्याचा पाखऱ्या. खूप आदत आहे आणि त्याच्या सध्या सराव चालू आहे. त्याच्यावरती जी मेहनत करणारी मंडळी, आपण त्यांच्याशी बोलायचं आहे. बघूया आपण आपल्या हिंदकेसरी बलमाला. या मित्रांनो, हिंदकेसरी बलमा म्हणजेच ह्या साताऱ्याची शान आणि एकदम सज्ज चाणाक्ष आणि म्हणजे जेवढ्या उपमा द्यावा तेवढ्या कमी आहेत, पण ह्या महादेवाच्या नंदीचा जो आशीर्वाद आहे तो प्रत्येक बैलगाडा मालक, त्याच्यावरती प्रेम करणारी जी मंडळी आहे त्याचा आहे. आणि आपण आता बोलूया, चला जाऊया आपण. तुम्ही बघताय वजीर ग्रुप म्हणजे ही जी दावण आहे, आता जी जुनी दावण होती तिथं आपण यायचो. आता ह्या दावणीने पण आपलं पूर्ण काट टाकली आहे, म्हणजे आता नवीन होते. तर आपण जाऊया, बघूया आता दावणीचं काय काय हे आहे. मी जेव्हा आलो तेव्हा माझ्याबरोबर आहेत आपले बबलू दादा आणि का अनिकेत दादा.
आणि
दादा नमस्कार.
नमस्कार.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या महादेवाच्या नंदीचा ची जी सेवा आहे ही तुम्ही करत असतात कंटिन्यू, आणि त्याचबरोबर ह्या बैलांनीच आपलं सगळ्यांचं नाव मोठं केलंय. आणि हे करता करता ह्यांच्या संगोपनात तुम्ही सगळे आहात, तर काय विशेष काय? कारण का आता मी बघतोय काहीतरी कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, काय एक्झॅक्ट चालू आहे?
कसं आपला गोटा आधी एकत्र होता बैलांचा आणि म्हशींचा वगैरे.
हम्म. हम्म. हम्म.
तर आता कसं नाताबरोबर एका बैलाबरोबर दोन झाले, दोनच्या आता चार बैल झाले.
वा.
आणि त्यासाठी बैलांची एक गोटा सेपरेट, त्यासाठी ते जरा काम चालू आहे, गोट्याचं रेनोव्हेशन वगैरे.
हम्म. ओके ओके, जरा दाखवूया का काय चालू आहे एक्झॅक्ट?
हा. हो, या की तुम्हाला गोटा दाखवतो.
या या या. तर मित्रांनो, आता मी जस्ट या दावणीच्या मेन भागात आलोय. दादा, एक्झॅक्ट म्हणजे आता कुठलं कन्स्ट्रक्शन नवीन आहे? कारण का मला हे नवीन वाटतंय.
हे पूर्ण ह्यातून बाहेरचं हे पूर्ण कंस्ट्रक्शन आपलं नवीनच आहे आता.
ओके, आणि हे जे आता सगळा जो चारा बिरा ठेवलाय,
हे इकडं पूर्ण चारा ठेवायसाठी जागा केलेली आहे.
ओके,
आणि आता इकडे तुम्ही बघता या इकडे जे चालू आहे ते पूर्ण बैलांसाठी चालू आहे.
या. हा
आणि आपली जुनी दावण जर बघायची असेल तर ही इथं आतमध्ये
हा, ही तर हे तर अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे दावण म्हणजे वजीर ग्रुप फक्त शर्यत क्षेत्र करत नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी पण असतात. दादा, तरी पण साधारण किती आहेत आपल्याकडे म्हशी?
आपल्याकडे आता 5च म्हशी आहेत.
5 म्हशी आहेत.
हा, आणि इथे समोर जी मोकळी जागा आहे ती बैलांसाठी होती.
अच्छा.
पण आता कसं बैल वाढल्यामुळे इथे काय बसू शकत नाही.
हा, पाण्या बिण्याचं इथे कसं विषय असतो?
पाण्याच्या आपल्या 2 विहीर आहेत स्वतःच्या, त्यामुळं गोट्यातच बोर वगैरे, कुट्टी मशीन वगैरे इथंच सगळं इथंच.
2 विहिरी आहेत. ओके. आणि हे चारा बिराचं हे जे सगळं मशीन बिन. अच्छा, ओके. आणि आता इथे सध्या काय चाललंय सध्या?
हे का आता आपण इथं बैलांसाठी, फक्त बैलांसाठी 4 स्पेशल जागा केलेल्या आहेत.
हा हा, ओके.
त्यामुळे त्याचं काम चालू आहे इथं.
म्हणजे हा, अच्छा, चालू.
काम अजून असं राहिलेलं आहे.
हा हा, हा स्पेस कुठला आहे म्हणजे दादा?
हा स्पेस कसं फोडून वैरण वगैरे टाकायला हे करण्यासाठी जागा ठेवली आणि इकडे बैलांना पाठीमागे बांधायला
ओके. तर म्हणजे जशी जशी आता बैलांची संख्या वाढत चालली आहे, म्हणजे तुमच्या दावणीला नवीन नवीन बैल येत चालली आहे, तसे जागा कमी पडतात असं वाटायला लागलं म्हणून.
तशी त्यांना जागा पण दिली पाहिजे सेपरेट प्रत्येकाला,
बरोबर बरोबर.
त्यामुळे काम चालू आहे आता गोट्यात.
वजीर ग्रुपचं ह्या म्हणजे ह्या शर्यत क्षेत्रामध्ये, शर्यत क्षेत्राव्यतिरिक्त वजीर ग्रुपचं असं काय वैशिष्ट्य आहे की बाबा खरं खरं ते सगळ्या लोकांच्या कामी पण येतात?
वजीर ग्रुपचं वैशिष्ट्य म्हणलं तर वजीर ग्रुप हा भरपूर मोठा ग्रुप आहे. त्याच्यामध्ये बरेचसे सामाजिक कार्य केले जातात. त्यामध्ये आमचे सर्व मित्र परिवार हे ते प्रत्येकाला अडीअडचण असू दे काय असू दे तर मदतीला धावतात. त्यात म्हणजे सामाजिक उपक्रम धरले, रक्तदान शिबिर, बरेचशा अशा म्हणजे कोणाला शालेय उपयोगी वस्तू अशा तशा या बऱ्याचशा कोणा अडीअडचण आली त्याला अशी मदत ह्या वजीर ग्रुपतर्फे केली जाते.
पूर्ण बरोबर. म्हणजे जो नाद जोपासलाय, म्हणजे नाद जोपासता जोपासता माणसं पण जोडायचं काम ह्या दावणीने केलेलं आहे.
भरपूर
मला आता त्या विषयाकडे येतो की ज्या गोष्टीची आज सगळ्या महाराष्ट्राला लागली आहे, ते म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी मैदान. म्हणजे ह्या दावणीची एक अशी परंपरा आहे की हिंदकेसरीचा जो पहिला किताब आहे, म्हणजे तसा बलमाने किंवा वजीरने पण भरपूर मैदानं केली आहेत, म्हणजे पुसेगावचे ज्या जुने म्हणजे बंदीच्या काळाचा नंतरचा जो काळ आहे काय होता तो मला जरा सांगा, सगळ्या महाराष्ट्राला कळू द्या की बलमाने त्या टायमिंगला काय केलेलं.
जेव्हा बंदी उठली आणि त्याच्यानंतर प्रथमतः पहिलं हिंद केसरी मैदान पुसेगावचं झालं, तर त्यामध्ये त्यांनी जे फायनलला म्हणजे राहिला त्यातच आमच्या सर्वांचं म्हणजे वजीर ग्रुपचं गोडोली ग्रामस्थांचं त्याच्यामध्ये स्वप्नच पूर्ण केलं त्यांनी की आज कुठेही गेला तर तुम्ही विचारलं कुठं राहिलाय गोडोलीत, तर गोडोलीतला बलमा हा पहिला विषय निघतो.
बरोबर बरोबर बरोबर,
त्यामुळे एक अभिमानाने छाती जेव्हा फुगते की आपल्या गावचा बैल आज प्रत्येक महाराष्ट्रात कुठेही गेला तर त्याचं नाव घेतलं जातं, त्याच्यामुळे अभिमान थोडा वाटतोच.
बोलते बरोबर, व घेतलं जात आहे. बरोबर बरोबर. पण दादा, म्हणजे तुम्ही आता ही सगळी लोक आहेत, म्हणजे हिंद केसरी बलमाला करण्यामागे फक्त म्हणजे बैल पळतो त्याच्यामुळे आपल्याला ओळखतात, पण जी मेहनतीचे हात आहे म्हणजे ही सगळी तुम्ही लोक काय तुम्ही म्हणजे म्हणतात ना की बाबा आता मला मैदान आहे की पुढचं आता मैदानाची तयारी करायची, कोणाकोणाला काय काय कामं दिलेली असतात ती जरा सांगू शकता का?
त्याच्यामुळे ते आता ते बैलांचं जर करायचं म्हणलं तर त्यात सगळ्यात मोठा तर 2-3 माणसं आहेत, एक शंकर मोरे, केदार डाणे यांचा सर्वात सिंहाचा वाटा आहे.
वाट
त्यात अनिकेत सुद्धा आहे, अक्षय सुद्धा आहे आणि बरेचसे जण आहेत.
बरोबर
असं म्हणजे नाव घेऊ शकत नाही एवढी लोक आहेत, पण त्यात त्या लोकांचा सिंहाचा वाटा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. काय वाटतं तुम्हाला?
हा, ती मेहनत करायला तसं बघा गेलं तर भरपूर जण, म्हणजे आता गोट्यावरती संख्या कमी आहे. आम्ही एक 6-7 जणच इथं.
हम्म
एक 4 टाइम 4 वाजता किंवा 5 वाजता तुम्ही आला ना तर इथं हमखास तुम्हाला 20 ते 25 मुलं दिसणार.
हम्म बरोबर
म्हणजे असं नाही की बाबा एखादा मुलगा आहे तो असं लाजणार नाही की बाबा हा चला बाबा बैलाचं शेण पडले तर आपण मागं ओढू.
बरोबर
एखादा कसं म्हणणार की आयला मी कसं ओढू, तसं नाही. तर जो तो येणार त्याला शेण दिसलं की ओढा, वैरण नाही वैरण टाका, चारा फिरवायला न्यायचंय की मग पोरं म्हणणार चल बाबा ये मी येतो तुझ्यावर.
बरोबर. अच्छा
असं प्रत्येक जण असं काम वाटून नाही. तो आठल्या दिवशी जायचं म्हणलं तरी जो तो आपापलं काम करतो.
बरोबर. हम्म. तर मित्रांनो तुम्ही बघताय, दादा जरा हे सांगा ना काय काय हे सगळं तुमचा वावर आहे ना हे?
हा, हे इकडं पूर्ण आपले वावर आहेत.
हा हा. आणि हे हे एक्झॅक्ट काय लावलं आता?
आता इथं कसं आहे, हे आता बैलाला उन्हाळ्याला वगैरे कसं हिरवा चारा असावा त्यासाठी आता इथं मका लावलेली आहे.
हा. हम्म हम्म.
ह्याच्या पाठोपाठ लगेच तिथं खाली पण एका वावरात 12 मका केलेलीच आहे. म्हणजे ही संपली की लगेच ती चालू, कारण कसं बैलाला कंटिन्यू हिरवं वैरण हे असते.
ओके.
तुम्ही पावसाळ्यात जरी आला तरी तुम्हाला वाड पावसाळ्यात बघायला भेटतं.
हम्म. ओके ओके
म्हणजे भर पावसात कारखाने बंद असले तरी वाड आपल्या गोट्यावरती असते.
अच्छा ओके. दादा बिंजोडला कधी पळायला का बैल?
बैल बंदीचा म्हणजे बंदीचा आपण घेतलेला होता तेव्हा बिनजोडला बैल पळत होता.
हम्म.
पण कसं आता मुंबईतलं वातावरण वगैरे बैलाला सूट होत नाही, त्यामुळे जास्त आपण जायचं तिकडे प्रयत्न करत नाही, टाळतो.
सूट होत नाही, टाळतो. ओके.
पण जाईल एक दिवस तरी जाईल.
आज ना उद्या ती वेळ येईलच.
येईल.